तुम्ही फक्त आता भाषणामधूनच सांगितलं की यापूर्वी देखील साहेबांना अशा प्रकारे सचिन
असं आहे की पुन्हा सांगितलं, मी मराठीत भाषण केलं, मी असं का करताय?
तुम्ही
मी मराठीत हे भाषण केलेलं आहे आणि मी हे सांगितलेलं आहे की मी इतका वेळ काम केलेलं आहे, इथून पुढं आणखीन कुणाला जबाबदारी द्यायची असेल पवार साहेबांना तर ती त्यांनी योग्य तो त्यांचा विचार करावा.
तुम्ही केवळ भाषणात तुम्ही केवळ भाषणात
बाय बाय.
तुम्ही केवळ भाषणातच सांगितलंय का यापूर्वी देखील साहेबांना भेटून प्रत्यक्ष तुम्ही सांगितलं याबाबत?
मी भाषण केलं ना, आता त्याच्या मागे कशाला तुम्ही जाता? पुढं बघा ना साहेब, योग साहेब असं आहे असं आहे की
साहेब निवडणूक आहे त्याच्या आधी साहेब, कोण चेहरा आहे पण आता नवीन द्यायला?
कोण उत्तराधिकारी साहेब तुमचा?
मी गेले सात वर्ष हे काम करतोय.
साहेब, नवीन चेहरा कोण आहे?
साहेबांना आणखीन वेगळा विचार करायला मुभा दिली पाहिजे, त्यांना योग्य तो निर्णय घ्यायची तयारी त्यांची त्यांना मोकळी मोकळीक दिली पाहिजे आणि ते योग्य त्या बाबतीत सर्वांशी चर्चा करून निर्णय घेतील.
साहेब, तुम्ही म्हटलं नाही नवीन चेहरा कोण आहे? साहेब, तुम्ही नाही म्हटलात ना तो नवीन चेहरा कोण आहे एखादा?
असं मी सात वर्ष ते काम करतोय आणि त्यामुळे साहेबांनी साहेबांनी त्याच्यावर योग्य तो निर्णय करून पुढं काय करायचं ठरवावं यासाठी त्यांना मोकळीक देणं आवश्यक आहे.
साहेब, नवीन चेहरा द्या म्हटलात, नवीन चेहरा कोण आहे तो?
अरे मी कुठं काय करतोय? या पदाचं मी नाव कसं सुचवू शकतो?
यार.
तुम्ही चौकशी करा.
तुम्ही तुम्ही मागील काही दिवसांपासून नाराज तुम्ही नाराज असल्याच्या बातम्या होत्या.
साहेब, नवीन चेहरा द्या म्हटलं, तो नवीन चेहरा कोण आहे? पक्षाचा नवीन चेहरा कोण आहे साहेब तो?
मागील दिवसांपासून अज्ञातवासात आहात असं देखील सांगितलं जात होतं आणि त्यानंतर तुम्ही आज या वर्धापन दिनाला अशा प्रकारचं वक्तव्य केल्यामुळे
तरुणांना
मी अज्ञातवासात कधीच नव्हतो, मी ज्ञातवासात आहे.
कार्यकर्त्यांमध्ये
सर्वांना मी कुठं आहे ते माहीत असतं, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यामुळं मी या ठिकाणी सात वर्ष काम करतो.
थांबा दोन मिनिटं.
मी साहेबांना सगळे अधिकार आहेतच, मी देणार कोण? त्यामुळे साहेब याच्यावर योग्य तो निर्णय घेतील आणि त्यांनी भाषणात सांगितलं सर्वांशी चर्चा विचार विनिमय करून पुढं काय करायचं याचा निर्णय साहेब घेतील.
तरुणांना संधी द्या, तरुणांना संधी द्या म्हणाला, तरुणांना संधी द्या म्हणाला.
दोन राष्ट्रवादी दोन महिन्याच्या चर्चा सुरू आहे, दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. अ, अजित पवारांसोबत गेलं पाहिजे असा एक आमदारांचा गट अ, सातत्याने म्हणतोय. तुम्हाला देखील त्या आमदारांनी सांगितलं होतं.
तुम्हाला भेटले का ते आमदार?
हा, भेटले, उत्तम दातकर भेटले, त्यांनी सांगितलं की आम्ही असं ते म्हणाले की आम्ही जयंत पाटलांना सांगितलेलं आहे, जयंत पाटलांना सांगितलं की पवार साहेबांकडे जाऊन हे आमचं मत मांडा.
ते ते काय म्हणतायत ते ते म्हणतायत. हो.
या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहेत, आमदारांची चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवरती तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदावरून लांब जायचा निर्णय घेताय.
हा, मग पुढे काय?
असं आहे का?
साहेब, दोन्ही राष्ट्रवादी
तुम्ही
असं आहे का?
दोन्ही
तुम्ही
असं आहे का?
राष्ट्रवादी या दोन्ही या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं तुम्हाला वाटतंय का?
सगळी स्टोरी सांगितली,
आणि त्यापूर्वी तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदावरून लांब घेतात?
काय मला माहित नाही काय होणार आहे ते, पण मला असं वाटलं की आता सगळे एकत्रित गोळा झालेले आहेत, आपण ही इच्छा व्यक्त करावी. मग साहेब पुढे त्यांचा त्यांना जे योग्य वाटतं, शेवटी साहेब जे म्हणतील तेच अंतिम असतं. त्यामुळे साहेब जे ठरवतील ते पुढे चालू राहील.
येतील येतील असं वाटतंय?
तरुणांना
येतील
सात वर्ष सात वर्ष काम केलेलं आहे मी. चला,
येतील येतील
तरुणांना संधी द्या म्हटला, नवीन चेहरा कोण आहे तरुणाचा पक्षामध्ये जो ही जबाबदारी सांभाळू शकतो?
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं वाटतंय साहेब?
पक्ष विचार करेल त्याच्यावर.